बोला, आज दादा आम्ही जे त्यांची ज्या समाजकंटकांनी दारदार शस्त्रांनी खून करण्यात आला जो मराठे आणि त्यासोबत एक पोलीस अधिकारी चौधरी होता त्याच्या साक्षीने उपस्थित त्या एक आदिवासी समाजसेवकाचा खून झाला त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण देशातील आदिवासी तरुणांच्या भावना दुखावल्या गेलेल्या समाजाची सेवा कशी करायची त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय दत्ता साहेब यांना भेटलो आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि त्या माध्यमातून साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली साहेबांनी सांगितलं आम्ही संबंधित आरोपींना अटक केलेलं आहे त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे अॅट्रोसिटी दाखल केलेली अजूनही इतर काही कलम लावायचं आहे ते लावण्याचा आम्ही तपासा जाणती कलम लावू आम्ही त्यासोबत जो पोलिस अधिकारी होता चौधरी तो त्या गुन्हेगाराला पाठीशी घालायचा त्या चौधरी पोलिसाला यांनी निलंबित केले त्याच्यावरती मर्डरचा गुन्हा आहे आणि अॅट्रोसिटी त्याच्यावरती दाखल झालेली त्याचसोबत जयदादा वळवीच्या कुटुंबावरती काही हल्ला झाला काय बायलांकून आणि उलटे जयदादांच्या भावावरती खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागं घेण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि आदरणीय एस पी साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला की ते गुन्हे आम्ही नक्कीच मागं घेऊ आणि त्यांच्यावरती ज्या ज्या महिलांनी ज्या पुरुषांनी हल्ला केला आहे त्या आरोपींवरती काहींवरती अॅट्रोश दाखल केली हा मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे आम्हाला स्वतः त्यांनी एफ आय आर दिला दोन्ही घटनेच्या परंतु अशा घटना त्या महाराष्ट्रात घडू नये देशात घडू नये त्यासाठी सर्व पोलिस अधिकाऱ्यांनी सतर्क राहायला पाहिजे कारण असे जे गुन्हेगार असतील अशा गुन्हेगारांना कोणीही पाठीशी घालू नये कारण जनता जर आंदोलन हातात घेतलं तर अशा गुन्हेगारांना जनता ठेचल्याशिवाय राहणार नाही आणि अशा समाजसेवकांत वरती जर हल्ले होत असेल समाजाची सेवा कोण करेल देशाची सेवा कोण करणे ही पण शंका उपस्थित होते त्यामुळं कायद्याशी रक्षक हे आम्ही पोलीस प्रशासनाचा मान सन्मान देतो परंतु पोलीस प्रशासनाने कडक भूमिका घेत जावी ही विनंती करतो आणि नक्कीच आमचा एस पी साहेबांवरती विश्वासी दत्ता साहेबांवरती की ते त्यांची टीम खूप चांगल्या प्रकारे तपास करतात आणि जयदादाच्या आरोपींना नक्कीच कठोर सजा होणार हा आमचा विश्वास आहे आता आजच्या निवेदनाच्या माध्यमातून परंतु येत्या चोवीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये ती सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की नंदुरबार शहरामध्ये जयदादाच्या समर्थनार्थ तो मुकमोर्चा निघणार आहे त्या मूकमोर्चाच्या संदर्भात कोणी सोशल मीडियावरती पोस्ट बनवत असेल कोणी व्हिडिओ बनवत असेल त्यांनी चुकीचे व्हिडिओ अजिबात बनवू नये त्यांनी जयदाला न्याय मिळावा यासाठी चांगले व्हिडिओ बनवावं जेणेकरून समाजाची नंदुरबार जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील आपल्या आदिवासी समाजाचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील परंतु जाळून टाकू मोडून टाकू दगडफेक करू तोडफोड करू असे प्रकारचे व्हिडिओ तरुणांनी कोणी बनवू नये कारण असे जर व्हिडिओ बनवले जर एखादी घटना घडली समजा विरोधकांनीच जर त्यांचे माणसं पाठवले आपल्या मोर्चामध्ये आणि त्यांनीच जर काही घटना घडून आणली काही कृती घडून आणली विरोधकांनी आणि ते जे व्हिडिओ बनवणारे लोक ती त्यांच्यावरती येईल सर्व आरोप आणि आर त्या माध्यमातून जो आपला जयदासाठी जो तपास सकारात्मक चांगला तपास चालू आहे एस पी साहेबांकडून तो तपास वेगळ्या दिशेने जाईल आणि जयदादाचा तपास तसंच राहत जाईल त्यामुळे जयदादाला जर खरंच तुमची इच्छा असेल न्याय मिळावा आणि त्या आरोपींना खरंच साजा व्हावी ही जर तुमची इच्छा असेल ला सगळ्यांनी आदरणीय या नंदुरबार जिल्ह्याचे एस पी साहेब यांना त्यांच्या टीमला सहकार्य करावे आणि शांततेमध्ये हा मुखमोर्चा काढावा कोणीही मोर्चाला गालबोट लागणार नाही असं कृती करू नये हे मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज बांधवांना तरुणांना विनंती करतो आणि नक्कीच मला माहीत आहे माझा आदिवासी समाज बांधव नक्कीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या मीडियाच्या माध्यमातून नक्कीच चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ बनवणार नाही आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करे करेल कारण ही लढाई आपली सगळ्यांची आपल्या हक्काची आहे जयदा आपला आहे त्यामुळे त्याला न्याय मिळावा म्हणून मी स्वतः जे एस पी साहेबांना मिटलो मारदीताईवते अंकुशदा ही सगळी टीम होती आपले त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो सगळे आले नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव असेच सहकार्य करतील सगळ्यांना मी हात जोडतो विनंती करतो सगळ्यांना जय आदिवासी जय शेवा जय जोहार जय भीम जय शिवराय एक प्रश्न होता